अजून करायची मजा, क्या बात आहे. बोल जय. हॅलो, हा आपला बिबट्या पडलाय पालखी.
तो चलिए शुरू करते हैं।
प्रॉपरली आम्ही खंडाला घाटामध्ये वरती आता आलेलो आहेत. तुम्ही पाहू शकता काय मस्त वरून नजारा आहे.
गाडीवाल्या गाडी तुझी, गाडी तुझी, कारल्याचे घाटा बजावते. गाडीवाल्या गाडी तुझी, गाडी तुझी, कारल्याचे घाटा बजावते. जय माझे एकवीरा, एकवीरा, आईचं दर्शन घेऊ दे. गाडीवाल्या गाडी तुझी, गाडी तुझी, कारल्याचे घाटा बजावते.
नमस्ते मित्रांनो, आता आम्ही पोचलो एकविरा एकविरा कमानीच्या इथे. बघा तुम्ही आता पुढे.
आई माऊलीचा एलगोट एलगोट.
आता आमची दुपारची वस्ती एकविरा गावामध्ये आहे. आता आम्ही चाललोय दुपारच्या वस्तीवरती. तुम्ही बघू शकता लोकेशन खूप सुंदर आहे.
हे बघा आमच्या पालखीचे महिला मंडळ कसे काम करत आहेत. हे बघा त्यांच्यामध्ये काम करायला जाम मोठा माणूस बसलेला आहे. काय बाबू मंडळ काय म्हणणं आहे तुमचा, कसं वाटलं पालखीचं नियोजन आपला? आईचा म्हणणं आहे, तुमचा ताई? छान छान. बाबू तुझा काय म्हणणं आहे? छान छान. ताई तुमचा कसं काय वाटतोय, कसं काय सोयी सुविधा, मजा आली ना ताई तुम्हाला? भारी. अजून करायची मजा, क्या बात आहे. आई तुम्हाला काय म्हणणं आहे? खचाखच खचाखच कोबी काटते हुए इधर, ये तो गेंद जाएगी सीधा साजन के घर. आणि आमचा जोशीबा यांचं आगमन झालेलं आहे. चला हा हाय दादा, जोशीला काय म्हणणं आहे तुझा? कुठे होते कधी असून तुम्ही?
आम्ही पाणी आणायला गेलो होतो, जार आणायला गेलो होतो.
जार आणायला गेले होते आमचे समाजसेवक, बघा पाणी घेऊन आलेले आहेत. काय म्हणणं आहे जोशीला तुझा?
काल आम्हाला आमच्या पडग्या गावातून आमचे मित्र आले होते भेटायला. तुम्ही बघू शकता ललित दादा आहे, अमर दादा आहे, कसे कडक ड्रेसिंगमध्ये कडक पोज देऊन उभे आहेत.
ललितदा काय बोलतो, काय म्हणणं आहे तुझा? तू आता झोपेतून उठला असं का वाटतं मला? परत झोपायला झालंय.
सोने जा रहा हूँ, गुड नाइट.
तू काय बघतोय? हे माझे त्याला शूज आवडले असं मला वाटतंय. हे बाबा बाई आमच्या पडग्या गावातले.
आमच्या इथं आले आणि सकाळी आम्हाला कल्टी बनून गेलेले.
तुला उठवला मी, उठवला. मग रात्री आम्हाला जागा करून दिल्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद.
संकटकाळी तुमचीच साथ, शिरावरी तुमचा हात.
आता नाचून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता जेवण चालू केलं आहे. हा बघू शकता तुम्ही, खूप मोठा इन्स्टा स्टार आहे. इन्स्टाला खूप सुंदर सुंदर व्हिडिओ बनवतो. तुम्ही बघू शकता त्याच्या व्हिडिओज इन्स्टावरती.
देविक पूर्ण नाव?
नाव सांग.
नाव बोल.
गजब बेइज्जती है.
आमची टोटल पब्लिक रेडी झालेली आहे. आता आम्ही निघणार आहेत एकविराईचे दर्शनाला. तुम्ही बघू शकता पुढे आमची एन्जॉयमेंट.
एक एक चढताना नाव तुझं ओठाना नाय सुध मला.
हॅलो.
फायनली मित्रांनो, आता आम्ही वरती पोचलेलो आहेत. वरती चढता चढता आम्ही खूप मजा मस्ती केलेली आहे. तुम्ही पुढे बघू शकता व्हिडिओमध्ये.
वरती क्या बात आहे. आणि एकविराच्या गाभाऱ्याच्या बाहेर बघा, वरचा व्ह्यू बघा गाईस. वाटतं दर्शन घेऊन तुम्हाला?
एक नंबर, खूप छान.
कसं वाटतं दर्शन घेऊन? झालं दर्शन?
एकवीरा माता की जय.
पायरी एक एक चलताना नाव तुझं ओठानं, नाय सुद्ध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोळ्यानं. आईलो पायाशी आई तुझे घे मला पदरान गा.
एकविरा माते की आहे. हिच्या घाबरत दो दो
आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते, पाते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची, पाहते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची.
आता झालेलं आहे आमचं दर्शन, खूप सुंदर वाटतंय दर्शन घेऊन. आमच्या पालखीचे अध्यक्ष आले, तुम्ही बघू शकता काय बोलतायत ते.
कसं आला दर्शन?
एकदम खूप छान, एकदम मस्त.
तुम्ही नव्हते, आम्ही खूप मिस केला तुम्हाला पालखीमध्ये, पण खूप मजा आली. तुमच्यामुळे आम्हाला एकविराचं आता दर्शन झालेलं आहे, खूप मजा आली. काय बोलतात आता आणखी?
खूप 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 एकदम आनंद वाटतोय.
बाबू तू कोणता गाणं बोलतोय? अरे बाबू काय बोल. जय. चला एकविरा माते की. खूप भारी दर्शन झाला, मस्त पालखी. काय म्हणणं आहे तुमचा? धन्यवाद धन्यवाद, खूप मजा आली पालखीला.
खूप आम्ही खूप एन्जॉय केलेले आहेत पालखी. अशा रीतीने आमची यावर्षी पालखी एकदम.
आमच्या अध्यक्ष साहेबांची चप्पल गायब झाली, पण चप्पल शोधताय तेव्हा चप्पल ही बाई, ही, ही, ही चप्पल त्यांना आवडलेली आहे. चप्पल बघा, चप्पल बघा जरा. पवन काय गेला इथल्या पवन?
काय घ्यायला लावल्यात बाबूला, नल्ल्या घ्यायला लावल्यात.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है जरूर, कोई ना।
गंडावला.
आमच्यासाठी पडघ्यावरून गुलाबजामुन घेऊन आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. विनू भांगरे आमच्या पालखीचे अध्यक्ष. हा जोशी मामा बघा आता इथे उतरता उतरता त्यांना गाईड करून जाईल. हा असं नका करू तुम्ही, तसं करा. हे बघा त्याची आयडिया बघा, ही त्याची कामं बघा.
ओके का?
चला मग मित्रा, काय बोलता तुम्ही? काय म्हणणं आहे तुमचा?
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
चला, thank
thanks.
तो का जो गाडीमध्ये टॉपिक निघतो तो माणूस आता या माणसाचा गाडीमध्ये जाम विषय निघतो व तो माणूस. आता पाच मिनिटापूर्वी आम्ही विषय काढलेला होता, तो हाच माणूस गाईच, या माणसाचा खास माणूस.
जीव लग जीवाचा आमचा संतोष मामा, जीव लग जीवाचा, हे जीव लग जीवाचा.
आला.
हा आपला बिबट्या पडलाय.
अरे इकडे पाय दे ना, आंगल्या खेच ना, इथं पुढे पाय दे.
डॉक्टर जोशी.
अरे आपला बॅनर वाला आहे, किलर बॅनर वाला.
हॅशटॅग जय गणेश पेज ना,
आपला बॅनर वाला आहे.
क्या बात आहे.
इकडे बिबट्या आलाय.
बिबट्याले या
छोटे छोटे मुलांना घेऊन जातो, असा मानेला पकडतो ना घेऊन जातो. त्यासाठी कृपया टोळीत राहा, आपण सर्वांनी एकजूट ठेवा, बिबट्याचा आपण सामना सामना करू शकतो.
तो गुक्ष अक्षय एकच बाई आमचा अक्षय बाई डंटक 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 डंट.
माते
माते आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा, एकविरा माते की जय.